हॅलो, नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि मी ना माझ्या व्हिडिओला संध्याकाळच्या वेळी सुरुवात करत आहे. आता 7:30 वाजले संध्याकाळचे, कारण दिवसभर ना काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. अर्णव कुणालच्या एक्झाम चालू आहेत, काही ना काहीतरी बिझी रुटीन होतं. चला म्हटलं थोडाफार व्हिडिओ घेऊया संध्याकाळी. आणि आता इथं बघा अर्णवचा चाललाय अभ्यास, एका साईडला कुणालचा पण चाललाय अभ्यास. थोड्या वेळापूर्वी मी ह्यांचा अभ्यास घेत होती, आता मी स्वयंपाक बनवायला चालल्या. चला म्हटलं आता व्हिडिओला स्टार्ट करूया. दोघांचा मस्त अभ्यास चाललाय, दोघांना मी टेस्ट दिल्यात ते छान आता.
मम्मा, मला ऑल the best बोल ना.
हां, ऑल the best <laughs> म्हणतो मला, ऑल the best बोल ना. आणि इथं बघा कुणालला पण मी टेस्ट दिल्या, अर्णवला, दोघांना आता मस्त त्यांचं शिकवण वगैरे झालंय.
मला सगळं येते ते.
हां, जे काही समजत नव्हतं ते समजवलंय आणि छान आता दोघांना टेस्ट दिलाय, त्या टेस्ट करतायत. चला तर मी जाऊन स्वयंपाक बनवते. 7:30 वाजले, जेवण बनवायला परत वेळ झाला की परत झोपायला वेळ होतोय आणि परत सकाळी उठायला वेळ होतोय. दोघांच्या पण उद्या स्कूल आहे, दोघांच्या एक्झाम आहेत. तर चला तर मग करा हा छान सोना, मी येतो थोड्या वेळानं.
ये ऑल the best भैया.
आणि चला तर ते दोघं करतायत छान अभ्यास, मी जाऊन स्वयंपाक बनवते. एका साईडला मी कुकर पण लावलाय आणि इथं ना एका साईडला मी कुकरमध्ये भात लावला होता, तोपर्यंत म्हटलं भात वगैरे पण बनेल. आणि चला एका साईडला माझा भात वगैरे बनलाय, कारण भात बनायला थोडा वेळ लागतोय. अगोदरच मी कुकर लावला होता. आणि मला आजच्या जेवणामध्ये ना मिसळपाव बनवायचा आहे. खूप दिवस झालं मुलं म्हणतात मम्मा काहीतरी बनव, तर आज मी त्यांची इच्छा पूर्ण करत आहे, त्यांच्या आवडीचा मिसळपाव वगैरे काहीतरी बनवते. आणि त्यासाठी ना ब्रेड वगैरे पण आणलं मी मगाशी जाऊन, बाकी सगळं जे लागणार होतं ते आणले आणि भात वगैरे पण बनवलाय. असं तर ते भात खाणार नाहीत, मिसळच खातील पोट भरून, तरी पण मी बनवलाय जर मागितलाच तर. तर चला आता लागूया पटपट तयारीला. बाकीचं मी इथं कांदा वगैरे टोमॅटो चिरून घेतलाय आणि मिसळसाठी मसाला पाहिजे ना तो पण बनवून घेतलाय, कारण जेवण बनवायच्या आधी मी थोडीफार तयारी करूनच घेते, कारण परत जेवण बनवताना जास्त काही गडबड व्हायला नको. आणि थंडी वगैरे आहेच अजून, संध्याकाळच्या वेळी थोडी जास्तीच थंडी वाजते. चला तर काही नाही, आता जास्त वेळ न करता लागते मी पटपट कामाला आणि भाजी वगैरे बनवून घेते मिसळच्या, नंतर बोलते. आणि आता इथं माझी मिसळपाव बनवायची तयारी सुरू झाली होती. बाकी बटाटा वगैरे मी उकडून ठेवला होता आणि कांदा टमॅटो मसाला वगैरे सगळं बनवून ठेवलं आहे. आणि थोडंफार तयारी केली ना मग आपल्याला स्वयंपाक बनवायला जास्त म्हणजे अवघड वाटत नाही, इझिली सगळं होऊन जातं. आणि आता इथं चाललं आहे माझं भाजी फोडणी टाकायची, भात पण बनवून झाला आहे. चला तर मग लागूया पटपट कामाला. आणि आजचा संध्याकाळच्या जेवणाचा बेत आहे मिसळपाव. मुलं खूप दिवस झालं मागं लागली होती, मम्मा काहीतरी वेगळं बनव. गावाकडं असतो तर ह्या सगळ्या गोष्टी इझिली होतात, कारण सगळ्या गोष्टी मिळतात. पण इथं ना कधी कधी ब्रेड वगैरे मिळणं पण अवघड होतं. गावाकडून पप्पांनी येताना फरसाणा आणला होता, त्यामुळे माझ्याकडे होता शिल्लक गावाकडचा. कारण इथला जो फरसाणा वगैरे आहे ना तो एकदम कडक असतो, तो जर आपल्या मिसळच्या म्हणजे त्या भाजीमध्ये टाकला तर तो नरमच होत नाही.
असा एकदम कडक आहे. तर गावावरूनच आणलं होतं. येताना मी मिसळ भाजी बनवायचा मसाला वगैरे तो पण आणला. ह्याच्यामध्ये मी डेट वगैरे बघत आहे, म्हणजे डेट तर संपली नाही, कारण खूप दिवस झाला आता आम्हाला गावाकडून येऊन, तर पॅकेट तेव्हाच घेऊन आली होती मी मसाल्याचं, तर नाही अजून 5-6 महिने चालणार आहे ते. तर चला आता पटपट मी भाजी फोडणी देते आणि नंतर बोलते. आणि आता इथं ना कांदा वगैरे फ्राय करायला ठेवला होता. एका साईडला पाणी गरम केलं आहे, कारण कोणतीही भाजी बनवताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर केला की भाजी आपली एकदम टेस्टी बनते. मसाला वगैरे पण एका साईडला करून ठेवला होता मिक्सरमध्ये, कारण पटपट मग आपली भाजी वगैरे फोडणी टाकता येते. चला तर मग मसाला वगैरे पण झाला आहे आणि आता आपला कांदा वगैरे पण छान भाजून झाला आहे, टॅमॅटो वगैरे चिरले, कांदा खाण्यासाठी वगैरे पण चिरायचा आहे.
हा,
आणि आता इथं बघा आपली मिसळची भाजी मी फोडणी दिली होती आणि तर्री वगैरे एकदम मस्त आली आहे आणि छान अशी भाजी आपली बनल्या.
जसं येईल तसंच कर ना.
चला आता मुलं खूप वेळ झालं वाट बघतायत. आणि मी हे ब्रेड आणतो आट्याचे, मैद्याचे वगैरे ब्रेड नाही आणत, कारण मुलं कसं मिसळ वगैरे असली की जास्त ब्रेड खातात, मग पोटात वगैरे दुखायला नको, त्यामुळे मी आट्याचेच ब्रेड आणले. आणि आता इथं बघा फरसाणा वगैरे टाकून घेतला आणि मस्त गरमागरम मिसळची आमटी त्याच्यावरती टाकली. अर्णव कुणाल जास्त त्याच्यामध्ये बटाटा कांदा ह्या सगळी गोष्टी खात नाहीत. तर आता ही मी माझ्यासाठी प्लेट तयार करत आहे. तर चला आता मी माझ्यासाठी घेतो, मुलांना पण सर्व करतो आणि आज संध्याकाळी मस्त असा मिसळपावचा बेत घेतो. आणि आता ना जेवण वगैरे झालंय, चला म्हटलं लगेच भांडी क्लीन करून घेऊया, कारण उद्या अर्णव कुणालचं स्कूल आहे. भांडी जर शिल्लक राहिली तर मग सकाळ सकाळी खूप गडबड होते. तर आता मी भांडी क्लीन करतोय आणि पाणी एकदम थंडगार आहे. थंडी संध्याकाळच्या वेळी जास्तच गार वातावरण होते, त्यामुळे ना थंडी खूप वाजते. चला काही नाही, आता पटपट मी आवरून घेते. आणि आता भांडी वगैरे पण क्लीन करून घेतो. आणि दिवसभर ना जम्मू काश्मीरमध्ये ऊन पडतंय आणि संध्याकाळी आणि सकाळी आता थंडी वाजत आहे. थोडीफार थंडी तरी कमीच आल्या, पहिल्यासारखे जास्त नाही पण अजून आहेच. संध्याकाळी भांडी वगैरे क्लीन करताना खूप हात वगैरे थंड होतात, पाणी एकदम थंडगार होते. पण उद्या सकाळी अर्णव कुणालचं स्कूल आहे तर भांडी वगैरे म्हटलं संध्याकाळीच क्लीन करून घ्यावी. चला तर आता पटपट आवरते आणि नंतर बोलते.
आणि माझं ना आता किचनचं आवरलंय, संध्याकाळचं आपलं सगळं घरातली कामं आवरलं, फक्त आता झाडू वगैरे मारायचं आहे. आणि जास्त करून ना मी लवकर आवरायचा प्रयत्न करते, कारण जेणेकरून सकाळ सकाळी परत उठायला प्रॉब्लेम व्हायला नको. आता 8:30, 8:45 वाजायला आलेत, म्हणजे 5 मिनिटात 8:45 वाजणारच आहेत. तर आता माझी भांडी, किचन वगैरे सगळं क्लीन झालं, एकदम मस्त क्लीन वगैरे करून ठेवते मी रात्रीच. फक्त आता झाडू वगैरे पटपट करते. अर्णवचा अजून अभ्यास चाललाय, कारण त्याचा उद्या कॅम्प्युटरचा पेपर आहे, तर तो अभ्यास अजून करतोय. तो म्हणतो मम्मा जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत मी करतो, एकदा दोनदा सारखं रीड करायचं चालू आहे. चला पटपट आता झाडू मारून घेते, नंतर बोलते. इथं ना अर्णवचा अजून अभ्यास चालू आहे आणि कुणालचं ना परत पेंटिंग चालू आहे. कुणाला जास्त अभ्यास नव्हता, थोडाफार अभ्यास झालाय आणि मस्त आता इथं पेंटिंग काढतोय. आणि अर्णवचा, हां करा करा. आणि अर्णवचा ना कॅम्प्युटरचा पेपर आहे, तर तो लर्निंग पण करतोय. चला तर करून द्यात अभ्यास. आणि आता ना संध्याकाळचे 9:30 वाजल्यात आणि अर्णवचा अभ्यास आता संपलाय. तर इथं मस्त दोघांचं खेळायचं चालू आहे, कारण कुणाल ना बराच वेळ झाला म्हणतो भैया माझ्यासोबत खेळ, तर आता लागलेत खेळायला. आणि चला आता खूप वेळ झाला, अर्णव कुणालचं चाललंय मस्त खेळायचं. आणि आता 9:30 वाजले, मला पण झोप यायला लागल्या. किती जरी लवकर म्हटलं ना झोपायचं झोपायचं, पण अर्णवचा अभ्यासच होत नाही. आणि सकाळ सकाळचं परत त्याला उठवलं तर लवकर उठायला होत नाही. तर आता त्याचा अभ्यास कंप्लीट झालाय. तर एक्झाम आहे म्हटलं किती जरी अभ्यास केला तर कंप्लीट काय होतच नाही. तर म्हटलं चला बास कर, आता आराम करूया, सकाळी पण लवकर उठायचं, राहिलेला अभ्यास सकाळनं करेल. चला तर मग गुड नाईट तुम्हा सर्वांना, भेटूया उद्या सकाळी.
Good
Good night.
Good night.
Good morning सगळ्यांना. आणि आता सकाळची वेळ आहे, आता 8 वाजल्यात. अर्णव स्कूलला गेलाय, कुणालचं आवरलंय, अजून त्याला टाइम आहे जायला. आणि रात्री व्हिडिओ कंप्लीट नाही करू शकली, तर चला म्हटलं राहिलेला व्हिडिओ आता कंप्लीट करूया. नाश्ता वगैरे झालाय दोघांचा आणि दोघं आता स्कूलला जाण्यासाठी रेडी आहेत. अर्णव तर स्कूलला गेलाय, कुणाला थोड्या वेळानं मी पाठवीन. आणि चला तर मग आता मी हा व्हिडिओ इथंच संपवते, कारण आता सकाळ सकाळची खूप गडबड आहे. किचन बघा किती पसारा पडलाय, सगळं आता आवरायचं आहे. सकाळ झाली की रुटीन खूप बिझी होऊन जाते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. माझे व्हिडिओ आवडत असतील चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.